कुवेतमध्ये रहिवासी इमारतीला भीषण आग, अग्नितांडवात 40 भारतीयांचा मृत्यू. मुद्दा विकास निधीचा, भाजपा शिवबाटा आपापसात भिडले, शिवबाटाचे दावे भाजपाने फेटाळले. नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीला दिलासा, राजेंद्र विखे आणि धनराज विस्पुते यांची माघार. राज यांचे शिवतीर्थवर झळकले फलक, फलकावर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असा उल्लेख. वाद वाढवू नका, सरकारला वेळ द्या, प्रतापराव जाधव यांची जरांगेंना विनंती. राज्यसभेसाठी सुनेत्रा पवारांचं नाव जवळपास निश्चित, खासदार सुनील तटकरेंचं सूचक वक्तव्य. गडकरींना धमकी देणाऱ्या जयेशला पाकड्यांचा पुळका, जयेश पुजारीकडून पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा. भाज्यांचे भाव वाढले, महिलांचे बजेट कोलमडले, अवकाळीमुळे भाज्यांच्या दरात वाढ. चंद्रबाबू नायडू चौथ्यांदा आंध्रचे मुख्यमंत्री, पवन कल्याण आंध्रचे उपमुख्यमंत्री. शपथविधीवेळी पंतप्रधान मोदींची हजेरी.